श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1574व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध एकादशी, शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर 1991 मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेलं हितगुज भाग 6 या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, ईश्वर रचनेत उत्पत्तीचे 4 प्रकार आहेत. 1. श्वेदज, घामापासून उत्पन्न झालेले. 2. अंडज, अंड्यातून. 3. उद्भिज, जमिनीतून. 4. जारज, मनुष्य जीव ज्यामधून निर्माण होतो. त्याने 84 लक्ष योनी निर्माण केल्या आहेत व त्या सर्व अजून टिकून आहेत. कॅन्सरचे जंतू शरीरात जातात, त्यापासून गाठ तयार होते. हे जंतू एक प्रकारचे पूर्वजन्माचे वैरी असतात. सूड घ्यायला ते येत असतात. आपण पूर्वीच्या 10 पिढ्यांपर्यंत जाऊ शकतो, त्याच्या आधीची माहिती आपण मिळवू शकत नाही. प्रपंचात व्यवहारात राहूनही त्याची आठवण सातत्याने ठेवली तर उपयोग होतो. आमच्यासारख्यांची आठवण होते. वाद्य वाजल्यावर जसे हातपाय हलू लागतात तसे ईश्वर सानिध्य लाभल्यावर उत्तम घटना आयुष्यात घडतात. दुःख कमी करण्याची आपल्यात ताकद नसते. रडणे रडणारा थांबल्यावरच थांबते. आपण हास्यांच्या वेळी हसत असतो व तेही आपल्या हातात नसते. जसजसा सहवास तुम्हाला मिळेल तसतसे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. दर्शनाला सदैव जात जा. दर्शनाचा काळ लांबल्यावर दोष तुमचा आहे. मधला काळ वाया जातो. तुम्ही कोणीही करोडपती माणसं नाहीत. माझ्या तुमच्याकडे काही अपेक्षा नसतात. तुमच्याकडून काही वसूल करायचे असेल तर तेही मी करू शकतो. प्रत्येकाने आठवण ठेवणे गरजेचे आहे. दुःखाचे डोंगर येत असतात तेव्हा तुम्ही सर्वांनी हे करणं आवश्यक आहे.
महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या हयातीत खूप संकटे येत असतच, हे तुम्ही ऐकले आहे व टीव्हीवर सुद्धा पाहिले आहेच. श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे सारथी होते. रोज लढाई संपून परत आल्यावर आधी श्रीकृष्ण उतरत व नंतर अर्जुनाला उतरण्यास सांगत. परंतु शेवटच्या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनास प्रथम रथातून उतरायला सांगितले. अर्जुनही हुशार होताच, त्याला श्रीकृष्णाच्या बोलण्यावरून काहीतरी वेगळे वाटले. तेव्हा अर्जुन उतरल्यावर श्रीकृष्ण नंतर रथातून उतरले व एकदम तो रथ पेटला. परमेश्वरी शक्ती त्या सभोवती वास करीत होती व रथाचे काम संपल्याने श्रीकृष्णाने ती शक्ती काढून घेतल्याने तो रथ पेटला. हीच गोष्ट रामायणात तुम्ही पाहिली असेल. श्रीरामाला लढाईत एकही बाण लागला नाही, परंतु लक्ष्मणास मात्र बाण लागला. धाकट्या भावाने आपल्यासाठी किती त्रास भोगला हे श्रीराम जाणत होते व असे असूनही तो आपल्या आधी असा गतप्राण होणे योग्य नव्हते म्हणून श्रीरामाने लक्ष्मणास वाचवले. त्यामुळे श्रीकृष्णास अर्जुनाचा तसेच श्रीरामास लक्ष्मणाचा सखा, पाठीराखा असे म्हणतात. असा हा परमेश्वर आपलेही संकटापासून रक्षण करीत असतोच, परंतु आपली परिस्थिती चांगली असल्याने आपल्या हे लक्षात येत नाही. अदृश्य रूपाने तो आपल्याला कायम पाहत असतो, तेव्हा त्याला मानावेच लागेल. तुम्ही सगळ्यांनी अंतःकरण मृदू होऊन प्रेम कसे निर्माण होईल हे पाहिले पाहिजे. सद्गुरूंच्या सहवासाने, कृपेने या क्रियेला गती येईल, नाहीतर या क्रियेला फारच हळूहळू गती असते. दुसऱ्याच्या बंगल्याकडे, प्लॉटकडे पाहत बसण्याची मानवाची वृत्ती असते. मनाची प्रगती झाल्यावर तुम्ही त्यात आनंद मानू शकता. तुम्ही आश्रमात आल्यावर नुसते दर्शन घेणे महत्त्वाचे आहे. मी जरी तुमच्यावर रागावलो तर ते रागवणे हे सुद्धा बोलणेच समजावे. ते रागवणे केवळ 10 मिनिटापुरतेच असते. साखर कारखानेही 12 महिने साखर तयार करत नाहीत, तर ते 6 महिने चालू असतात, 6 महिने बंद असतात. तुम्ही सर्वांनी राग लोभ सोडायला हवे आहे. हे दर्शन तुम्हाला तुमच्या पूर्वभाग्यामुळे आले आहे व वरचेवर घडत आहे हे लक्षात घ्या. परमपूज्य टेंबे स्वामींनी गुळवणी महाराजांना एकदाच पाहिले व शेवटचे दर्शन दिले, ते सुद्धा तापी नदीवर. पुन्हा दर्शनास येऊ नकोस, आठवण झाल्यास माझे नुसते स्मरण कर असे सांगितले. तेवढे एकच दर्शन गुळवणी महाराजांना आयुष्यभर पुरेसे ठरले. तुम्ही आता पुरेपूर आपल्या भेटीचा उपयोग करून घ्या. भांड्याला भांडे लागले तरी काही हरकत नाही. हे असे रागवणे तुमच्यासाठी अत्यावश्यकच आहे. मी ज्याच्यावर रागवतो त्याच्यावरच प्रेमही करतो. या सर्व गोष्टी मी तुम्हाला सहज सोप्या भाषेत सांगत असतो. ते तुम्हाला सर्व माहीत व्हावे म्हणून. मला अवघड भाषेतही बोलता येते.
आश्रमातील बातम्या बाहेर जाता कामा नयेत. मी साधे प्रभाकरला बोललो, रागावलो तरी बातमी बाहेर जाते, हे योग्य नाही. प्रभाकरने माझ्यासाठी केलेला त्याग तुम्ही कोणीही करू शकणार नाही. तो त्याग साधे 8 दिवसही तुम्ही करू शकणार नाही. त्याची गाराणी बाहेर जायला नकोत. सेवेकरांनाही कधीकधी काम केल्यावर कंटाळा येतो, तेव्हा त्यांनी TV, VCR पाहायला हरकत नाही. चांगले कार्यक्रम त्याने जरूर पाहावेत. अवांतर वेळ घालवायचे तेच साधन आहे. पूर्वी आश्रमात जनावरे असायची, त्यामुळे त्यांचा वेळ त्यांच्याबरोबर जायचा. त्याच्या आधी आश्रमात सेवेकरी निरनिराळे खेळ खेळत असत. मी TV समोर 5 मिनिटेही कधी बसलेलो नाही. त्यात काय दिसते हेही मला ठाऊक नाही. आश्रमात नुकतेच एका सेवेकऱ्याला त्याची सेवा करण्याचे बंद केले. मूळ देह माझा दयाळू आहे. त्या सेवेकराच्या 4 जणांच्या कुटुंबाला जेवून खाऊन रुपये 700 आश्रमात दिले जात होते. ती मंडळी आश्रमात 1 महिना व्यवस्थित राहिली. जीवनात त्याने प्रगती करून घ्यायला पाहिजे होती. तो सेवेकरी स्वतःच्या पत्नीवरही संशय घेई हे योग्य नाही. त्या सेवेकऱ्याचे सुकृत तेवढेच होते. देव देतो व कर्म नेते म्हणतात ते हे असे असते. अन्नावरून कोणालाही उठवून लावणारी ही व्यक्ती नाही. कष्ट हे सेवेकराने केलेच पाहिजेत. नोकराने नोकरासारखेच वागले पाहिजे, नाहीतर तो नोकरीत राहू शकत नाही. हल्ली कुठेही नोकरी करणेही खूप अवघड आहे. आश्रमात राहणाऱ्यांनी आपापसातही तक्रार करू नये. आश्रमातली कोणतीही बातमी बाहेर जाऊन सांगायची नसते. त्यामुळेच पूर्वीच्या काळी संस्थाने खालसा झाली. आश्रमातील TV हा विकत घेतलेला नसून एका भक्ताने सेवेकरांच्यासाठी नुसता पाहण्यासाठी पाठवलेला आहे. मी सांगेन त्या दिवशी तो भक्त TV तेथून घेऊन जाणार आहे. या बोलीवरच तो TV आश्रमात आणला गेला आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.